नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आता कसं आहे, शेतीची कामं म्हटलीत ना तर पेरणी झाली, फोड झाली, त्यानंतर लावणी झाली. आता खरं तर आता शेतावरचा आजचा फेरफटका होणार आहे आणि आमची सर्व माणसं शेतावर गेलेत, कशासाठी मला देखील माहीत नाही. तर आता मी पाठून जातोय आणि आजचा बघू शकता ढगाळ असं वातावरण झालं आहे. आज आहे ना सकाळपासून थोडं वारं सुटलं आहे जोरात. हे बघा वादळ बघा किती सुटलं आहे. हा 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 चला आता आपण जाणार आहोत शेतावर. चला आता जाता जाताना आपण आता सोबत घेतलेले एक छत्री घेतलेली आहे, कारण पाऊस कधीही येऊ शकतो. चला हे बघा सावकाश इथून जावं लागतंय. या दगडी आहेत ना बुलबुटीत झालेत. ही बघा इकडे मस्तपैकी अशी हळद लागवड केलेली होती आणि झाली बघा कशी जबरदस्त. हिचा आहे ना जो सुगंध येतो ना अप्रतिम. हे बघा हे हे ह्याची पानं आहेत ना तुम्ही चहामध्ये देखील वापरू शकता. आणि जे कोकणात खास म्हणजे जे ह्याचे पातोळे केले जातात ते एक नंबर लागतात. आहा जबरदस्त. हे बघा मंडळी, आता आपली विहीर बघा एकदम अशी फुल भरले. आणि हा मासा बघा इथं, हा बघा. आणि ते जे उपलडीचं पाणी येतंय तिथून. हे बघा आता समोर इकडे गवत बघू शकता किती एकदम पाय वाटेवर आलेलं आहे. हे बघा. आहा. चला आज थोडं वादळ बघा किती सुटलंय. मंडळी, आता मगापासून बघतोय हे वादळ सुटलंय ना, ते बघा इकडे वरती आहे ना एकदम असा जणू काही विमान जातं तसा काही वाऱ्याचा आवाज येतोय. आणि इकडे बघू शकता, ते बघा तिथे एक वारंगीची भाजी. मंडळी आता मी आलोय आमच्या माळरानावर आणि इकडे बघू शकता, समोरच बघू शकता असा मस्त असा डोंगर आहे आणि त्या डोंगरावर आहे ना आपल्या निसर्गाने जणू काही हिरव्या रंगाची चादरच ओढून घेतलेला आहे. आणि आता आहे ना इकडं जबरदस्त अशा फील्ड येतात आणि आता पाऊस वगैरे गेला आहे आणि थोडासा उन्हाचा जोर चढत निघाला आहे. आजचं वातावरण आहे ना एक नंबर जबरदस्त. बघा तिकडे देखील असं उन्हाचा पट्टा बघा कसा, आणि ह्या साईडला सावली देखील आहे, समोर बघू शकता. आणि आता या वातावरणातून आता मी बरोबर जातो शेतावर आमच्या. मस्त भारी वाटतंय आजचं वातावरण.
चला मंडळी, आता फायनली धुलववाडीमध्ये पोहोचलो आणि इकडे बघा मस्त असा वॉटरफॉल. पाऱ्या बघा कुठून आलाय, तो वरून आलाय आणि इकडे खालती जातोय बघा. चला हे बघा विहीर बघूया किती भरले. हे बघा पाणी बघू शकता एकदम शु-, शुद्ध जबरदस्त. तर आता जवळजवळ शेतीच्या आलोय आणि इकडचे आता बघूया जे आपण लावणी केलेली होती आणि भात बघूया कसं झालेलं आहे ते. चला मंडळी, आता फायनली आता शेतामध्ये पोचलोय एकदाचा आणि इकडे बघू शकता पेरणीची सुरुवात सुरू आहे. आणि मंडळी माझ्या पाठीमागे इकडे बघू शकता भाताची रोपं बघा मस्त अशी वाऱ्यावर झुलतायत, जबरदस्त आहे बघा. हा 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 हे बघा मंडळी, प्रत्येक क्षणाक्षणाला वारा येतो ना तसंच ही रोपं आहेत ना एकदम वाराच्या धुंदात एकदम असे डुलत आहेत. हे बघा, भारी वाटतं एकदम. हे आता शेतावर आलोय तर खरं. आणि आता ही नवीन गोष्ट काय, हे बघा आता बाबांनी वगैरे सकाळी मंडळी आमच्या घरातली सकाळी लवकर आली होती आणि हे बघा असं वाटलं कंपाऊंड केलेलं आहे चिंध्यांचं, अं, जेणेकरून जे रानातले डुक्कर वगैरे असतात ना ते आतमध्ये, अं, भातामध्ये येऊ नये आणि, अं, जर हे नसले ना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करून जातात, एकदम असे लोळून बिळून त्या भातामध्ये जातात, म्हणून या अशा वाटल्या चिंध्या लावल्या जातात. या बघा ओके, त्या समोरून टोकावरून इकडनं अशा लावलेल्या चिंध्या. आणि इकडे बघू शकता छोटासा एक वॉटरफॉल आहे, धबधबा. हा बघा बघा त्या बिलातून पाणी येत आहे, त्याला म्हणतात उपलाडीचं पाणी. हे बघा, आणि हे पाणी आहे ना खरं तर तुम्ही पिऊ देखील शकता, एकदम जबरदस्त पाणी प्यायलात ना आणि त्याची चव असते ना एक नंबर बघा. आणि मंडळी इकडे रो-, रोपं बघू शकता केवढी झालेली आहेत. आणि इकडे बाबा मम्मी आहे, इकडे यांची बेनणी चालू सुरू आहे. हे बघा या साईडला जे शेतामध्ये गवत वगैरे असतं ना ते इकडं निवडतात गवत. आणि
ताई आला पाऊस आला बघ.
मंडळी आता बघा इकडे उन्हाचा चकवा दिसत होता आणि आता थोड्या वेळापूर्वी पावसाने पाऊस आला होता, तर आता शूट करायला काही जमलं नाही. आणि इकडे बघू शकता छत्री देखील खालती ठेवली होती आंब्याजवळ. आणि आता बघा उन्हाचा चकवा असा मस्त पाडलेला आहे. शेतावर आलो होतो आणि शेताच्या बांधावर आम-, आमच्या एका आवळीने जे झाड होतं, अ, तिथे गेलो तर तिथे बघा हे आवळे भेटले, काही वरती उंचावर आहेत आणि आपण जवळजवळ होते ना ते काढलेले. हे बघा मस्त. मला वाटतं हे आवळे आतापासून लागायला सुरुवात झाली, अजून थोडे, अ, कोवळे आहेत, दिवाळीपर्यंत एकदम प्रॉपर होतात. आणि आता बघा हे बघा मंडळी फायनली आता घरी आलोय आणि आजचा हा दुसरा दिवस आहे. खरं तर एडिटिंग करताना समजलं की व्हिडिओची एंडिंग राहिली होती, तर, अ, एंडिंग करायला घेतलं. तर मंडळी I hope हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब नावाचे जे बटन आहे ते, अ, नक्कीच प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. यावा कोकण आपलंच आहे. टाटा, काळजी घ्या.